Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ आयोजित 31 जुलै रोजी सफाई कामगार बलिदान दिवसानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, पनवेल येथे सफाई कामगार कर्मचारी मेळावा संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक राष्ट्रीय महासचिव NB Kurne व राष्ट्रीय उपाध्यक्ष भाई संतोष घरत, कामगार नेते जिल्हाध्यक्ष गणेश पाटील, जिल्हा महासचिव संजय घरत, पनवेल महानगरपालिका शाखेचे अध्यक्ष शरद सहदेव कांबळे व महासचिव सतीश चिंडालिया, उपाध्यक्ष कैलास सोलंकी, भावेश चंदने, सागर खरारे, धनराज पवार, रवी कुणाल साळवे, श्रीधर मोहिते, संजय पारंगे व शेकडो कर्मचारी उपस्थित होते. सदर मेळाव्यामध्ये कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी यांच्या विविध प्रलंबित प्रश्नांवर लवकरात लवकर पालिका प्रशासन स्तरावर चर्चा करून प्रश्न निकालात करण्यात येईल असे आश्वासन करण्यात आले.
हा शहीद भूपसिंग यांचा जो ते शहीद झाले त्या निमित्तानं हा जो बलिदान दिवस साजरा होतो, या कार्यक्रमाचा उद्देशच असतो की देशभरात कर्मचाऱ्यांमध्ये, सफाई कर्मचाऱ्यांमध्ये त्यांच्याबद्दल एक आदर निर्माण होणं आणि त्या योगे सर्व कर्मचारी एकत्र येऊन कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, शासनाकडे ज्या आमच्या काही मागण्या आहेत यावरती चर्चा करणं आणि त्या मिळवून घेण्यासाठी एका आंदोलनाच्या किंवा कायदेशीर मार्गाच्या अवलंबनातून हे प्रश्न सोडवणं याच्यासाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. त्यापैकी हा आमचा आजचा कार्यक्रम आहे. सफाई कर्मचारी वर्ग निश्चितपणे त्याचं बलिदान आहे. सफाई कर्मचाऱ्याला असं म्हटलं जातं की बॉर्डरवरती लढणारा जो सैनिक आहे हा लोकांमध्ये, समाजामध्ये लढणारा हा सैनिक आहे, कारण स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून हा काम करतो. आणि म्हणून त्याही सैनिकासाठी ज्या बाँड्रीवर लढणाऱ्या सैनिकाला जशा पद्धतीनं सुविधा आहेत त्या पद्धतीने याही लोकांचा विचार करण्यात यावा शासनाने, अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. आणि त्यांना ज्या काही आज सुविधा आहेत या तसं पाहिलं तर फार कमी आहेत, कारण त्या कर्मचाऱ्याचं पिढ्यानपिढ्या तो त्यामध्ये त्याची कुटुंब लावत असतो, परंतु खऱ्या अर्थानं त्याचं पुनर्वसन किंवा त्याला ज्या काही मिळणाऱ्या सुविधा आहेत या फार थोडक्या आहेत आणि त्या मिळाव्या याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. पनवेल महानगरपालिकेचे जे कायमस्वरूपी कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांचा एक महत्त्वाचा प्रश्न आता जो प्रलंबित आहे, त्यांचे स्वतःचं हक्काचं घर हा जो कायदा आहे, जे 25 वर्ष सलग नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्याला त्याचं स्वतःचं हक्काचं मोफत घर देण्याचा जो कायदा आहे त्यासाठी आमची पालिकेसोबत चर्चा चालू आहे. काही अंशी तो प्रश्न सुटलेला आहे. पूर्वीचे जे आयुक्त होते त्यांनी आम्हाला तशा पद्धतीचं सकारात्मक आश्वासन दिलेलं आहे. ज्यांना आता 25 वर्ष पूर्ण झाली त्यांचा आम्ही पहिला विचार करू आणि जसे जसे ते 25 वर्ष लोकांची पूर्ण होतील त्या पद्धतीने आम्ही त्यांना घरं देऊ. हा कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांचा एक प्रश्न आहे. त्यांचा जो काय पाचव्या वेतन आयोगानंतरची जी काय थकीत बाकी होती किंवा इतर जी काही देणी आहेत ते टप्प्याटप्प्याने सुरू आहेत.
सर्वात मोठा प्रश्न आमच्यासमोर आहे तो कंत्राटी कर्मचाऱ्यांचा आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रशासनिक लेवलला प्रयत्न केले आणि कायदेशीर मार्गाचा अवलंब करून पनवेलच्या कामगार आयुक्ताकडून आमची ही जी केस चालू होती ती आता फेल झालेली आहे आणि कोर्टामध्ये तो आता मॅटर परमनन्सीचा आहे. त्यासाठी 29 ऑगस्टला पहिली तारीख आमची कोर्टाची आहे. म्हणजे आम्ही कंत्राटी कामगारांच्या प्रश्नावरती सुद्धा सतत प्रयत्नशील आहोत आणि तो प्रश्न निश्चितपणे आम्ही निकालात लावू.
राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या माध्यमातून 31 जुलै 1954मध्ये शहीद भीमसिंग हे कामगार नेते होते, त्यांच्या माध्यमातून सफाई कामगारांवरती जो अन्याय झाला होता त्याच्या विरोधामध्ये आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाला हिंसक वळण आलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये ते शहीद झाले होते आणि म्हणून त्या दिवसाला सफाई कामगारांनी संपूर्ण देशातील सफाई कामगारांनी शहीद दिवस म्हणून मानलेला आहे. आणि 1954ची परिस्थिती आणि आजची परिस्थिती फार वेगळी आहे, परंतु त्यावेळची परिस्थिती पाहता एक कामगारांना त्या बलिदान दिनाच्या निमित्तानं एक समजायला पाहिजे की त्यावेळच्या आमच्या कामगार नेत्यांनी आमच्या हक्क अधिकारासाठी स्वतःच्या शरीरावरती गोळ्या खाल्ल्या होत्या आणि त्या गोळ्या खाल्ल्यानंतर त्यांना ते अधिकार प्राप्त झाले आणि किंबहुना त्याच्यानंतर सफाई कामगारांच्या खऱ्या अर्थानंच त्यांच्या व्यथा ज्या होत्या त्या सरकारने मान्य केल्या आणि त्याच्यानंतरच्या सफाई कामगारांना त्या ठिकाणी अधिकार मिळायला सुरुवात झाली. या पनवेल महानगरपालिकेमध्ये आपण गेल्या 2016 पासून आणि आता 2024 चालू आहे, 7 वर्ष सलग आणि 8वा वर्ष चालू आहे, 8 वर्ष सलग या आपण मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम घेत असतो. कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण वर्षभरामध्ये जे कर्मचाऱ्याचे प्रश्न जे आहेत, जे सुटलेले आहेत त्याच्यावरती आपण मंथन करतो आणि जे प्रश्न प्रलंबित आहेत त्याच्यावरती आपण महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या आयुक्तांसोबत किंवा उपायुक्तांसोबत त्या कार्यक्रमामध्ये आपण आणून त्या कार्यक्रमामध्ये आपण कंत्राटी कामगार असतील, परमनंट कामगार असतील त्यांच्या व्यथा मांडतो आणि ते प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न करतो. आज आता आमचं या आंदोलन या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला एक आवाहन करतो कंत्राटी कामगारांना की कंत्राटी कामगारांचे मोठे प्रश्न शिल्लक आहेत. उदाहरणार्थ त्यांना समान कामाला समान वेतन, जो परमनंट कामगार जो वेतन घेतो तोच वेतन आमच्या परमनंट कामगार असेल त्याला मिळाला पाहिजे. यासाठीचा पुढचा लढा आमचा राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या माध्यमातून पुढचा लढा तो आमचा असणार आहे. आमची 29 तारखेला कंत्राटी कामगार जे आहेत त्या कामगारांना कायम करा यासाठी न्यायालयामध्ये लढा सुद्धा सुरू आहे, 29 तारीख त्याची आहे. परंतु आम्ही त्याला न्यायालयीन लढा जो आहे जो आहे तोपर्यंत आम्ही महानगरपालिकेला विनंती करतो की परमनंट कामगारांना जो वेतन आहे तोच वेतन कामगारांना मिळावा. हा अतिशय महत्त्वाचा विषय आपण मांडला. 2016मध्ये पनवेल महानगरपालिका नव्यानं अस्तित्व आली आणि जवळपास 2500 कर्मचारी या महानगरपालिकेमध्ये कंत्राटी पद्धतीने भरले गेले, परंतु याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे हे सुद्धा आमच्या निदर्शन आलेलं आहे. पनवेल आणि पनवेलच्या बाहेरील म्हणजे पनवेल तालुक्याच्या बाहेरून कर्मचारी आणून त्यांच्याकडून 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख अशा प्रकारचा पैसे स्वीकारून विविध माध्यमातून मला असं वाटतं की त्यांची मी नावं घेत नाही, परंतु हा भ्रष्टाचार हा सुरू आहे, याच्यावरती सुद्धा मला असं वाटतं की प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे, शासनाने लक्ष दिलं पाहिजे.
कामगारांच्या ज्या समस्या आहेत, जशी परमनंट कामगारांच्या बाबतीत आम्ही वारंवार आयुक्तांशी चर्चा करून आणि कमिटीच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सुटतच असतात आणि सोडवत असतो. फक्त फक्त प्रश्न राहतोय तो कॉन्टॅक्टमध्ये जे लेबर आहेत, जे सफाई कामगार, त्यांच्या बद्दल आमची आयुक्तांशी चर्चा चालू आहे आणि त्यांना परमनंट करण्यासाठी आम्ही कोर्टातही आमची लढाई चालू आहे. ती कुठेतरी थांबतोय. पुढे जाऊन आमची या आता या इलेक्शन, विधानसभेचा इलेक्शन आला आहे, त्या दरम्यान काय करता येते ते आम्ही त्या संदर्भात आमच्या कमिटीच्या माध्यमातून चर्चा चालू आहे. मागच त्याच्या आता आमच्या अध्यक्षांनीही सांगितले की जर सफाई कामगार असा काही अशी दुर्घटना होतोय तर त्याच्या वारसदाराला कामाला घेतला जाईल.
आपण पाहतो एकच काम.